Good morning guys. तर आता मी आलो आहे आपल्या टेरेसवर. आज सकाळी सकाळी आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता असं ठरवलेलं आहे की सकाळी रोज एक्सरसाइज करायची आहे आणि टेरेसला व्ह्यू बघा किती छान आहे, मस्त व्ह्यू आहे मित्रांनो. तर तुम्ही सकाळी लवकर उठा आणि एक्सरसाइज करा. तर चला तर मग सुरू करूयात.
5 minutes later.
मित्रांनो, तर अशा प्रकारे आजची आपली पहिली एक्सरसाइज पूर्ण झालेली आहे. आता उद्या बघूयात होते की नाही एक्सरसाइज, आणि तुम्ही पण करा. चला
चला, अरे वा, ब्रेकफास्टला पुरणपोळी ना भाऊ आपल्याकडे. पुरणपोळी खा, सेहत बनवा. घ्या पुरणपोळी घ्या, एक्सरसाइज करा, मस्तपैकी तूप टाका त्याच्यावर आणि पुरणपोळी खा.
मित्रांनो, आपला नाश्ता झालेला आहे. आता पटकन रेडी होतो कंपनीत जाण्यासाठी. चलो, रेडी झालेलो आहे मित्रांनो. चला तर मग बॅग लावली. चलो चलो, तर आता आपण कंपनीकडे भेटू. चला मित्रांनो, आता हा मी चाललो जॉबला आणि संध्याकाळी आपण डायरेक्ट भेटू. बघू कंपनीत व्हिडिओ करता आला तर कंपनीत व्हिडिओ करून दाखवतो तुम्हाला. आणि तुम्ही मला लवकरच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी गोप्रो घेईल आणि गाडीवर पण ब्लॉगिंग करू शकेल. चला चलो, बाय.
मित्रांनो, आता इथे रस्त्याने जात असताना रोज मला मारुतीरायाचं दर्शन होतं. बघा, जय हनुमान, जय श्रीराम. आपली कंपनी आली मित्रांनो. हे बघा आपली कंपनी, म्हणजे मी ज्या कंपनीत जातो त्या. चला आता पंचिंग करू पटकन. अरे ये thank you, मस्त प्रेमात म्हणते thank you. 9:45 काका, 9:45.
Much, much, much later.
काका 6:32.